आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे से पाच एक राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये बनराज आंदेकर म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे मृत्यू झालेला आहे त्यांना जे आहे के एम हॉस्पिटलला आणले गेले होते परंतु त्या ठिकाणी ते प्राऊड डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता पुढील तपास आपले क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि झोनचे टीम करत आहे आता प्राथमिकदृष्ट्या जे आहे त्यांच्यावर जे आहे से सार हथियारने वार पण झालेले आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची मृत्यू झाले आहे असा प्रकारचे प्राथमिक माहिती मिळालेली आहे आता फायनल माहिती आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर मिळणार आहे साडेनऊच्या सुमारासची एक घटना आहे ते, ते दोन उभे होते पनराज आंबेकर आणि त्यांचे एक जे आहे से चुलत भाऊ आणि त्याचवेळी काही लोक इथे आलेले आहे आणि त्यांच्यावर फायरिंगही केलेले आहे आणि वेपन वेपननेही हल्ला केलेला आहे आणि यांच्यामध्येच त्यांची मृत्यू झालेली आहे ज्यापर्यंत ते के एम हॉस्पिटलला पोहोचला होता त्यापर्यंत ब्रॉड डेड तिथे त्या ठिकाणी आणले गेले एकूण किती गोळ्या आणि आरोपी झाले एकूण आता जे प्राथमिक माहिती आहे की पाच राऊंड फायर झालेला आहे आणि आरोपीबद्दल अजूनही क्लिअर नाही आहे की किती लोक होते याबद्दलचे शोध जे आहेत आणि तपास चालू आहे सर प्रायमाफेस काही कौटुंबिक वाद समोर आला आहे क्राईमाफेस नेमकी ही घटना कशामध्ये एक वेळ आपल्याला आरोपी मिळाल्यानंतर त्यांनी काय मुळे केलेलं आहे ते क्लिअर होतील ज्यापर्यंत आपल्याला आरोपी क्लिअर होत नाही त्यापर्यंत त्यांच्यावर टिप्पणी करणे योग्य होणार नाही आता आमचे जे पूर्ण फोकस आहे की जे आहे आरोपी कोण होता त्यांचे शोध घेण्यावर आपलं पूर्ण फोकस आहे आणि आमचे टीम्स जे आहे यांच्यामध्ये लागलेले आहे आणि लवकरात लवकर जे आहे से आम्ही हे जे आरोपी शोधण्याच्या आणि त्यांना पकडण्याचा प्रयास करणार हो आहे नाही असं माहिती नाही आहे आपल्याला एक वेळ क्लिअर अजून झालं नाही की किती आरोपी होते नेमके कोण होते काही सस्पेक्टचे चे नाव आहे परंतु आता त्यांचे नाव देणे या स्थितीमध्ये उचित नाही आहे एक वेळ ते कन्फर्म झालं त्यानंतर नेमके आम्ही जे आहे हे सर्व नाव आपल्यासोबत शेअर करणार करणाररा आज रात को साढ़े नौ के आसपास इनामदार चौक में वनराज आंधेकर और उसका चचेरा भाई दोनों खड़े थे उसी समय कुछ लोगों ने आके उन पर जो है सो अटैक किया है इस अटैक के दरमियान पांच राउंड्स फायर हुए हैं ऐसी जो है सो प्रथम दृष्टि में इन्फॉर्मेशन मिली है और उनके ऊपर जो है सो धारदार शस्त्र से भी हमला किया गया है इसके बारे में जो है सो हमारी क्राइम ब्रांच और बाकी जो उनकी टीम इस काम में लगा दी गई है वो लोग आरोपी निष्पन्न करने और उनको पकड़ने के काम में लग गए हैं अभी तक आरोपी कौन है और उन्होंने किस वजह से इन पर हमला किया है ये अभी क्लियर नहीं हुआ है कुछ संशयित लोग जो हैं जिसके नाम इसमें आए हुए हैं तो उनसे जो है सो पूछताछ चल रही है एक बार पूरा कन्फर्म होने के बाद मीडिया से इसके बारे में पूरी डिटेल शेयर की जाएगी गोलियाँ